राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रणित गुरुचरण युवा मंचच्या वतीने नवीन नाशिक सिडको येथील राणेनगरमध्ये नृत्य स्पर्धेचे पारितोषिक वितरण संपन्न झाले. कार्यक्रमाचे आयोजक विक्रांत डहाळे हे असून मार्गदर्शक चंदन खरे होते. नृत्य स्पर्धेत छोट्या गटात एकल नृत्य पहिले बक्षीस पुष्पक पाटील, दुसरे कविश पाटील, तिसरे परिणिधी दुसाने यांना देण्यात आले. तर समूह नृत्य पहिले विन्स अकॅडमी, दुसरे डान्स इलाईट. मोठा गट एकल नृत्य पहिले कोरिन शेख, दुसरे ईश्वरी नाईक, तिसरे खुशी वडनेरे. दुहेरी नृत्य पहिले अंशुल सोनवणे, परिणिधी दुसाने, दुसरे गुंजन शिवदे, तनिष्का लिटे, तिसरे अनिता टोकरे, शौर्य टोकरे. मोठा गट समूह नृत्य पहिले डी डी ए ग्रुप यांना देण्यात आले. तर उत्तेजनार्थ पारितोषिक आद्विका निसा, गौरव कासार यांना देण्यात आले. परीक्षक म्हणून जेम्स इमॅन्युएल हे होते. प्रमुख पाहुणे गजानन शेलार, छबू नागरे, नितीन भोसले, बाळा निगळ, नंदन खरे आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अशोक बिल्लान, बल्लू कदम, सागर ठाकरे, अक्षय माळी, शाहू वाघ, सोनू कदम, शौर्या बिरारी, यश बागुल, संकेत सोनवणे, यतीन शिवदे, कृष्णा दास आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंदन खरे यांनी केले.